मी या डेपोमधलं उत्साह आणि चैतन्यमय मूर्ती आहात आणि आपल्याकडे तीनशे पन्नास डेपो आणि एक लाख कर्मचारी आहेत. आणि ही बघा सोपी साधी जीवन पद्धती. सकाळी अकरा वाजता ग्रीन ज्यूस प्या, एक वाजता सलाड खा, चार वाजता कारली ज्यूस प्या, पाच वाजता साधं खा आणि सात वाजता एक भाकर तीन वाटी भाजी असं जेवण करा. साऱ्या व्याधीपासून रक्षण होऊ शकतं. आता या ठिकाणी या साहेब, ही बघा, आता ही ही सासू, ही सून, ही मुलगी आणि ही हिरोईन, ही एकच महिला आहे जी सर्व व्याधीतून मुक्त झाली, वजन चाळीस किलो कमी झालं. आणि म्हणून तुमच्याकडून आशा आहे की व्हॉट्सअप काय इंस्टाग्राम, माझा नंबर आणि ही माहिती सर्वांपर्यंत जावी. माझ्यात कमिशन नाही की दलाली नाही. आपल्या गोरगरिबांचं रक्षण व्हावं आणि विशेष करून रिटायरमेंट नंतर आपल्याकडे पैसे नसतात. ही बाई दहा हजारातून मुक्त झाली, ती कॅन्सरमधून मुक्त झाली. तर मी तुम्हाला भरपूर माहिती पाठवीन याची, तुम्ही अभ्यास करा.
नक्की.
आणि मी स्वतः माझी सहसचिव तुमच्या मॅनेजरला भेटेन, हे भेटेन, पण सर्वांबद्दल माहिती द्यावी, लोकांना जगण्याचा एक मार्ग दिसावा हा हेतू. तर तुम्हाला आता याच्याबद्दल काय मनोगत वाटतं?
पहिलं तर मी तुमचं आभार मानेल, तुम्ही आमच्या कल्याण डेपोमध्ये आज सत्कार दिनाच्या दिवशी आलात. सगळे कर्मचारी आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. तुमचा जो कार्यक्रम आहे, जो उपक्रम आहे, त्या उपक्रमाविषयी तुम्ही चांगलीशी छानशी माहिती दिली आणि हा उपक्रम निश्चितच एक ऑर्गॅनिक आहे किंवा याचा भाजीपाल्यातून जे तुम्ही के- आहे केलेले आहे त्या भाजीपाल्याच्या याच्यातून एक अ, कुठल्याही कुठल्याही प्रकारच्या व्याधी जर नष्ट होत असतील तर त्या कार्य अ, त्या याच्यासाठी नक्कीच निश्चितच आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देऊ.
बरोबर, साधं भाजीपालाच आहे, साधं डाएट. बरोबर बरोबर. अगोदर तुम्ही अभ्यास करा आणि तुमचा मोबाईल नंबर याच्यात सांगा ना, म्हणजे
आणि सुमारे अडीचशे डेपो अडीचशे डेपोतून एक लाख कर्मचाऱ्यांपर्यंत तुमचा जो कार्यक्रम आहे, जे तुमचा ऑर्गॅनिक जो प्रोग्राम आहे तो अडीचशे डेपोमधून एक लाख कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचेल, मी अशी तुम्हाला तुम्हाला एक आश्वास शाश्वती देतो.
thank you thank you. याच्यात तुमचा व्हॉट्सअप नंबर.